नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी नवीन पद्धतीने ऑनलाईन स्वरूपात अर्ज कसा करायचा त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला A to Z माहिती ही सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तिथे दोन ॲप हे डाउनलोड करायचे आहेत. त्यामध्ये आधार फेस ID आणि AwaasPlus 2024 हा ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर आवास प्लस हा ॲप तुम्हाला ओपन करायचा आहे. ॲप ओपन झाल्यावर तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. नंतर सिलेक्ट लॉग इन टाईप यामध्ये 2 नंबरचा ऑप्शन हा निवडायचा आहे. Log in as citizen beneficiary user यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एंटर आधार कार्ड नंबर या ठिकाणी तुमचा आधार नंबर हा टाकायचा आहे आणि नंतर खालच्या व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर थोडंसं लोडिंग येईल आणि मग तुमचं फेस व्हेरिफिकेशन हे केलं जाईल. या सर्कलवर ग्रीन जर आलं तर तुमचं फेस व्हेरिफिकेशन हे कंप्लीट होईल. नंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला 4 अंकी पिन हा क्रिएट करायचा आहे. त्यानंतर तोच पिन टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. मग सेल्फ सर्वे फॉर्म उघडेल, त्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस डिटेल हे टाकायचे आहे. त्या सुरुवातीला तुम्हाला राज्य निवडायचं आहे, त्यानंतर जिल्हा, तालुका, पंचायत समिती आणि शेवटी गाव निवडायचं आहे आणि नंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. मग एक पॉपअप मेसेज येईल, तिथे तुम्हाला गो टू नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेल्फ सर्वेच्या दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्ही जाल, तिथे तुम्हाला फॅमिली हेड डिटेल्स म्हणजेच कुटुंब प्रमुखाची माहिती ही टाकायची आहे. यात नेम ऑफ the head या जागी नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली आधार नंबर टाकायचा आहे आणि मग तुमचा जॉब कार्ड नंबर हा टाकायचा आहे. हा नंबर टाकताना विशेष काळजी घ्या, जॉब कार्डवर जसा नंबर दिला आहे तसाच सेम टू सेम नंबर टाकायचा आहे. ज्या ठिकाणी डॅश किंवा ऑब्लिक आहेत तसंच तुम्हाला या ठिकाणी देखील टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुरुष आहात किंवा स्त्री आहात ते तुम्हाला निवडायचं आहे आणि मग तुमची सोशल कॅटेगरी काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि नंतर तुमची एज किती आहे ती तुम्हाला लिहायची आहे. मग तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते देखील सांगायचं आहे. सोबतच तुमच्या वडिलांचं नाव, जर महिला असेल तर या ठिकाणी तुम्ही पतीचं नाव हे देखील टाकू शकता. मग नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा देखील टाकायचा आहे आणि त्याचबरोबर तुमची लिटरसी म्हणजेच तुम्ही शिक्षण कितीपर्यंत घेतलेलं आहे ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. सोबतच तुम्ही कोणता व्यवसाय करता ते देखील या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती सदस्य आहेत त्याची संख्या ही देखील तुम्हाला टाकायची आहे. त्यासोबतच कोणी अपंग असेल तर त्या जागी येस किंवा नो हे निवडायचं आहे. सोबतच तुमच्या कुटुंबामधील एखाद्या सदस्याला क्रिटिकल आजार असेल तर ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. पुढे तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्हाला लिहायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मग एक पॉपअप येईल, तिथे तुम्हाला गो टू नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड फॅमिली मेंबर्स याचं सेक्शन हे ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती ही पूर्ण भरायची आहे. मागच्या फॅमिली हेड सेक्शनमध्ये आपण जी माहिती भरलेली होती त्याच प्रकारे तुमच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती ही या सेक्शनमध्ये तुम्हाला भरायची आहे. पूर्ण माहिती भरून झाली की त्यानंतर ॲड मेंबर या बटनावर क्लिक करायचं आहे. मग सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यावर तेथे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांची नावे ही सिलेक्ट करायची आहेत आणि नंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल्स हा नवीन सेक्शन ओपन होईल. येथे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बँक टाईप हे निवडायचे आहे, म्हणजेच तुमची बँक कमर्शियल आहे किंवा पब्लिक आहे, प्रायव्हेट आहे ते सर्व तुम्हाला निवडायचं आहे. त्यासोबतच खाली बँकेचं नाव हे देखील निवडायचं आहे आणि मग बँकेची ब्रँच कोणती आहे ती तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. एकदा वर अकाउंट नंबर टाकल्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी देखील तुम्हाला पुन्हा तुमचा अकाउंट नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर beneficiary name as per bank account या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. मग पुन्हा एक पॉपअप विंडो येईल, तेथे तुम्हाला गो टू नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हाऊसिंग रिलेटेड क्वेश्चन्स हे येतील. त्यामध्ये तुम्हाला तुमचं घर हे स्वतःचं आहे किंवा भाड्याचं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यानंतर खाली तुमच्या घराचा प्रकार हा तुम्हाला कच्चा म्हणून निवडायचा आहे. त्यासोबतच घरावरील छत हे देखील कच्चं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये एकूण किती रूम आहेत ते देखील तुम्हाला नंबरच्या स्वरूपात इथे सांगायचं आहे आणि त्यानंतर बाकीच्या सर्व प्रश्नांसाठी नो नो असं सिलेक्ट करायचं आहे. मी स्क्रीनवर जो ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे तोच ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर फक्त शेवटच्या ऑप्शनसाठी तुम्हाला नो ऐवजी येस निवडायचं आहे. यासोबत हे सर्व प्रश्न तुम्ही एकदा वाचून काढा आणि तुमच्या सोयीनुसार येस किंवा नो हे सिलेक्ट करा. त्यानंतर ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर दिल्यावर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक पॉपअप विंडो येईल, तेथे देखील तुम्हाला गो टू नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर अपलोड ओल्ड हाऊस इमेजेस हा सेक्शन येईल. येथे तुम्हाला तुमच्या जुन्या घराचे फोटो हे अपलोड करायचे आहे. यामध्ये तुम्ही 3 फोटो अपलोड करू शकता. एका फोटोमध्ये तुम्ही घरासोबत उभे राहिलेले असणे आवश्यक आहे आणि दुसऱ्या फोटोत तुम्हाला फक्त तुमच्या घराची फोटो ही काढायची आहे. घराच्या फोटो काढल्या की त्यानंतर तुम्हाला ते अपलोड करायचे आहेत आणि त्याच्या खाली तुम्हाला एक छोटासा रिमार्क हा टाकायचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही काही पण टाकू शकता. या ठिकाणी मी रिमार्क म्हणून कच्चा घर असं टाकलेलं आहे. आता पुढे तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर एक वॉर्निंग येईल, तेथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. मग अजून एक पॉपअप विंडो येईल, तेथे पण तुम्हाला गो टू नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि मग तुमच्यासमोर सिलेक्ट बेनिफिशरी प्रेफरन्स हा सेक्शन ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला वर येस किंवा नो यापैकी नो यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करा, तिथे तुम्हाला घराचे वेगवेगळे प्रकार हे दिलेले आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारचे घरकुल हवे आहे ते तुम्हाला निवडायचे आहे. मग तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. मग एक पॉपअप विंडो येईल, तेथे तुम्हाला गो टू नेक्स्ट यावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर पूर्ण फॉर्मचा प्रिव्ह्यू हा ओपन होईल. यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती चेक करायची आहे. काही चुकलं असेल तर आता दुरुस्त करून घ्यायचं आहे. एकदा का फॉर्म अपलोड केला की त्यानंतर तुम्हाला यामध्ये कोणत्याही स्वरूपाचा बदल हा करता येणार नाहीये, त्यामुळे आताच बरोबर चेक करा आणि मग त्यानंतर गो टू नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. सोबतच एक पॉपअप विंडो येईल, तेथे पण तुम्हाला गो टू नेक्स्ट या बटनावरच क्लिक करायचं आहे. त्यानंतर अपलोड सर्वे या सेक्शनमध्ये तुम्ही याल, तेथे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमचा आधार कार्ड हे व्हेरीफाय करायचं आहे. आधार कार्ड सोबतच तुम्हाला जॉब कार्ड देखील व्हेरीफाय करायचे आहे. मग त्यानंतर अपलोड सर्वे या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा घरकुलाचा फॉर्म हा सबमिट होईल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची प्रक्रिया ही करण्याची गरज नाहीये. ऑनलाईन स्वरूपातच तुमचा सर्वे फॉर्म हा तपासला जाईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला घरकुल हे मंजूर केले जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी माहिती. ऑनलाईन स्वरूपात मोबाईलच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने या प्रकारे तुम्ही फॉर्म हा भरू शकता. माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.